राम राम मंडळी, आज मी आलोय सोलापूरच्या घरामध्ये. इथं आल्यापासून आपण अंगाची नुसती लाई लाई व्हायला लागली. मी तुम्हाला सांगतो, सोलापुरात समद तापले, वरती सूर्य तापलाय, खाली जमीन तापली आणि मधी वातावरण तापलंय. हा, पण वातावरण तापलंय का नाही त्याचं कारण वेगळं आहे. अहो, इथं सोलापुरात बी आली ना लोकशाही.
रेशन नाही, सिलेंडर नाही, पाणी नाही, ही तुमची फसवणीच आहे. रेशन नाही, सिलेंडर नाही, पाणी नाही, ही तुमची फसवणीच आहे. रेशन नाही, सिलेंडर नाही, पाणी नाही.
पाहिलं का मंडळी, या सुकन्या निष्ठावान म्हणजे आपल्या ग्रेसबाईंच्या सोलापूरच्या घराच्या कॉन्ट्रॅक्टच्या उमेदवार. आता ग्रेसबाईंच्या घराच्या उमेदवार तर ठरल्या, कमलाकर काय करत असतील चला बघू या.
रामराव.
हा साहेब.
किती वेळ लागणार यांना?
हळू बोला, आवाज करू नका. अहो, त्यांच्या ध्यानात व्यत्यय येईल ना.
व्यत्यय आला तर आला, आम्ही इतका वेळ काढून त्यांच्याशी काहीतरी महत्वाचं बोलायला आलोय आणि यांचं काय चाललंय?
अहो, नम्रपणे बोला जरा.
नम्रपणे बोलतो. हा, कधी जागे होणार बाबा?
5 वर्षांनी. तुम्ही पुन्हा येताय ना?
मग सोलापूरच्या घराचं काय?
उसकी गॅरंटी मैं नहीं ले सकता.
हे राम.
हा साहेब बोला.
अरे तू नाही रे बाबा.
रेशन नाही, सिलेंडर नाही, पाणी नाही, ही तुमची फसवणीच आहे.
रेशन नाही, सिलेंडर नाही, पाणी नाही, ही तुमची फसवणीच आहे.
नहीं, मजा नहीं आ रहा. From the top. हाँ, रेशन नाही,
रेशन नाही,
सिलेंडर नाही, पाणी नाही,
सिलेंडर नाही, पाणी नाही,
ही तुमची फसवणीच आहे.
ही तुमची फसवणीच आहे.
या फसवणीला सोलापूरकरांनी आता उत्तर द्यावं.
या फसवणुकीला सोलापूरकरांनी आता उत्तर द्यावं.
या फसवणीला
या फसवणुकीला
सोलापूरकरांनी आता
सोलापूरकरांनी आता उत्तर द्यावं.
उत्तर द्यावं. हा,
हा,
ये नहीं बोलना था.
ते ये नहीं बोलणार.
काय हो ग्रेसबाई, तुम्ही काय करताय?
अरे अंकल साहेब, या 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 या. अहो नाही, जरा इन्फॉर्मेशन फीड करतोय, ते पुढच्या प्रचाराला युजफुल होईल ना. चला, आजच्या प्रचारासाठी एवढंच. तू गेलीस तरी चालेल.
काय हो ग्रेसबाई, तुम्ही हिलाच का निवडली?
काय सांगू तुम्हाला अंकल साहेब, आमच्याकडे निष्ठावंत असे राहिलेच किती
किती?
किती. पण या आहेत ना, या आमच्या निष्ठावंत आहेत म्हणूनच.
नवनाथराव, काय करावं काय कळत नाही. राम, जा जरा पाणी आण पाहू.
कमलाकर, जरा शांत व्हा, निघेल काहीतरी मार्ग. नक्की झालंय तरी काय?
अहो सोलापूरच्या घराचं काही सुचतच नाही. असं वाटतंय आता परत फोडावं लागतंय.
काय
ते जाऊ द्या.
अहो तुमच्याकडे ते साधू बाबा आहेत ना त्या ठिकाणी, हे काय रे बाबा त्यांचं नाव? स्वामी बाबा. हा, त्यांना का नाही संधी देत तुम्ही त्या ठिकाणी?
अहो त्यांना संधी कशी देऊ आम्ही, कशी देऊ दादासाहेब तुम्हीच सांगा. अहो आम्ही संधी संधी करतोय आणि तो साधू बाबा समाधी समाधी करतोय. राम, काहीतरी थंड आण पाहू, जमलं तर उसाचा रस आण.
कमलाकर, मला हा राम कष्टाळू पोरगा वाटतोय.
हा, कष्टाळू तर आहे
आणि सोलापूरच्या जवळचा पण आहे ना.
वाह, उत्तम कल्पना आहे नवनाथराव, वाह.
अहो मग कशाला वेळ घालवायचा त्या ठिकाणी, मी म्हणतो हा देऊन टाकायचं.
बरोबर आहे. राम, इकडे बरे.
काय साहेब, सांगा की.
ठीक आहे.
मी
हो.
असू दे, असू दे. आता त्या ऊसाचा रसाचं पण बघा त्या ठिकाणी.
वाह नवनाथराव, चांगलं सुचवलं बघा. आता एक प्रश्न तरी मिटेल.
उत्तर द्या फसवणुकीला उत्तर द्या, उत्तर द्या, उत्तर द्या, फसवणुकीला उत्तर द्या, उत्तर द्या, उत्तर द्या, फसवणुकीला उत्तर द्या.
समोरून कुणी येणार आहे की नाही?
अरे आमचे
अरे आमचे कष्ट आमचे उत्तर. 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 अरे आमचे कष्ट आमचे उत्तर, आमचे उत्तर. अरे आमचे कष्ट आमचे उत्तर. अरे आमचे कष्ट आमचे उत्तर.
आमचे कष्ट आमचे उत्तर.
पाहिलं का मंडळी, हा राडा चाललाय सोलापुरात. आता निष्ठा आणि कष्ट यांचा संघर्ष होणार, मग इथलं वातावरण तापणार आणि या तापलेल्या वातावरणाचा मला उष्माघाताचा त्रास होणार. ते होण्यापेक्षा मी इथनं निघालेला बरा. पण हा तुम्ही लक्षात ठेवा, मतदान करा आणि लोकशाही बळकट करा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला, राम राम.
अरे आमचे कष्ट, अरे आमचे
अरे आमचे कष्ट आमचे उत्तर.
अरे आमचे कष्ट आमचे.